यापुढे कुठल्याही सार्वजनिक उत्सवात डी जे वाजवल्या जाणार नाही जिल्ह्यात डी जे वाजवण्यावर बंदी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिल्या सूचना आज गणेश चतुर्थी गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे त्याच पार्श्वभूमीवर पोलीस विभागाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वास पानसरे यांनी सूचना दिल्या यापुढे सार्वजनिक उत्सवामध्ये कायद्याने डी जे वाजवण्यावर बंदी असल्याने कोणीही डी जे लावू नये पंच्याहत्तर डेसिबल जरी ठरवून दिले असले तरी त्यांचे पालन होत नाही त्यामुळे डी जेवर बंदी घातण्यात येत आहे पारंपरिक वाद्य लावून उत्सव सण साजरे करावेत असे आवाहन पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आले आहे

कायद्याचं पालन करून गणेशोत्सवाचा गणेशोत्सवाचा साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो डीजे होती बंदीच आहे ना डीजे होती बंदी आहे पंच्याहत्तर डिस्पेलच्या वरती जर का तुम्ही हे करत असाल त्याला बंदीच आहे पंच्याहत्तर त्या जो रेसिडेन्शियल एरिया आहे त्याच्यामध्ये पंच्याहत्तर डिस्पेलच्या वरती आवाज येऊ शकत नाही त्याला सुप्रीम कोर्ट कायद्याने बंदी आहे आणि कायद्याचं पालन करून गणेशोत्सवाचा गणेशोत्सवाचा साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो डीजीवर बंदी डीजीओ बंदीच आहे ना डीजीवरती बंदी आहे वरती डेस तुम्ही हे करत असाल त्याला बंदीच आहे पंचाहत्तर त्या जो रेसिडेन्शियल एरिया आहे त्याच्यामध्ये पंच्याहत्तर डेस वरती आवाज येऊ शकत नाही त्याला सुप्रीम कोर्टच्या कायद्याने बंदी आहे ठीक आहे